काका मेन म्हणले, main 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 main.
हा, आता बसायला लागेल आणि तुमचे सगळं सोडायला लागेल.
अभी वेटिंग पे तू चल.
आता आपण ओतून घेऊया नंतर.
पकड वरचा पकड.
हे पाठी करून जेवून नंतर द्यायचं ना काय
बायको आलाय.
आधी द्यायचे.
बस कर ना फुल.
कसं वाटतं पैसे ढापून?
अरे अजून तर खूप येणार आहे. अजून पप्पा बिप्पांचा बाकी आहे अजून.
मी दुस मी दुसरी बॅग पण घेतो, एक बॅग भरली ना दुसरी बॅग पटकन.
अजून आपल्या अजून आपल्या घरातले कोण. पैशाची पिशवी आहे, पैशाची पिशवी.
अकाउंट पण तुझ्याकडेच आहे.
तर नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज गौरी ववसायचा दिवस आहे, गौरी पूजनाचा असं म्हणता येईल. पावसाला पावसाला तर आज गौरी ववसायचा दिवस आहे आणि आमच्या घरातल्या बायका सगळ्या तयार होत आहेत. माझ्या बायकोचा नवीन ववसा आहे, त्यामुळे ती माहेरी गेली आणि ती माहेरातून येणार आहे. ह्याच्या आधीच्या कोणत्याच ब्लॉगमध्ये ती नव्हती. तर आत्तापासून म्हणजे आज आणि उद्याचा, म्हणजे आजचा ववसायचा आणि उद्याचा एक विसर्जनाचा ब्लॉग, या ब्लॉगमध्ये ती असेल. तर एक्साइटमेंट आहे बॉस, बायको येणार म्हटल्यावरती इतक्या दिवसांनी. तर आता पहिलं गौरी हिला पहिलं व्यवस्थित, त्यानंतर मग बाकीचे त्यांचं ज्या बायका आहेत आमच्या सगळ्या त्या व्यवस्थित, आणि नंतर ते वाण आपण आपल्या मिस म्हणजे आपल्या नवऱ्याला म्हणा किंवा आपलं जे कोणी आहे ज्यांना ज्यांना, मला काही एवढ्या आयडिया नाही, पण बघूया आज आज समजेल मला. दिरा, हां दिराने घ्यायचं असतं असं काहीतरी असतं. तर दिराने सासऱ्याने घ्यायचं असतं, अजून कोणी घ्यायचं असतं, मामाने घ्यायचं असतं, असं असतं. तर आज मी तुम्हाला दाखवतो की गौरी कशी ओवसतात किंवा काय करतात, कसा काय फंडा असतो तो. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आणि आज आम पप्पा पण आलेत, त्यामुळे बघूया. काका मेन म्हणले, main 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 main.
जय. लवकर या. ते इथे पण चप्पल घातलं चालेल. हा, असं ते चालेल, पायाला चांगलंच असतं, पण ते आता मुंबईची माणसं पोलक पाय ना. हा.
भटजीला भूक लागले.
त्याला बोललो काय तर खा. तू साडे म्हणून मी या लोकांना घाई करतो.
ये अनुष्का आहे तिथे. मी बोलली हाय का उद्या तोपर्यंत या.
आणि
तयार नाही झाले. हलानी जड होतात ना.
कोण येते आणा गेला दोंडवाला
सावकाश.
ए थांबा थांबा, तांदूळ घेते.
येते तू इथे बस.
हे किती झाल्या? झाल्या ना? हे तांदूळ घे आता. हा, इकडे पाठी उभे राहा. असे घे, असे घे, दोन पाची सुकव ना आणि तिथे गौरीच्या चरणावर सोड.
हे पाणी पाणी दिलं ना पाणी.
सगळे पाया
हा.
पाची सुकवून सपडून फोडायला लाव ना बाय. ती सगळीच पाटी उचलून ठेव, तिथे ठेव.
हा.
आणि सुकले सपडून फोडायला लाव.
अभी वेटिंग पे तू चल.
आता आपण ओसून घेऊया नंतर. तर तिला घ्यावं सपडून फोडायला आपला.
पहिला वौसा झालाय वौसा आत्याचा.
मग आता कोण ओसतंय ओसतंय परत पहिला?
हे एवढे एवढे सूप आहेत, तर बाकी रेग्युलर असतील.
ये ये ये. नाही, ती त्यांचा हात.
हे आम्ही वटी भरते.
हा, गौरीची
मग हा गौरीचा सोप कुठे ठेवू? तिथं वर ठेवू?
गौरीचा वसून झालाय ना, तिथे पण ठेव, वर ठेव.
झालाय, ठेवू. आहे निरंजन.
हा घे. अहो मी बनवलं निरंजन. अगं आपल्याच ताटात.
ठेव. चालेल ना?
हा चालेल, हा घ्यायचा चालेल म्हणजे काय?
नाही, ताटासकट दिलास मला.
हा घे घे, ताटासकट घे, तो हात भाजतो. दुसरा लहान पीस असता तर बरंच झालं असतं, पण राहू दे. तो बसतो पण
तांदूळ द्या ना, हे ताटात ठेवा या. ठेव.
तुझ्या राहिले म्हणजे कोयरीत भरले तेवढे.
बस आता.
इथे पण इथे पण तसेच अवस्था खालून तीन चार खालून बाटली पण नाही त्या उद्यावर बाटली एक फेरी फिरलीस तरी बस, पण फिरली.
बस आता काय करू?
हा बस, ठेव तिथे, पाया पड. त्या गौरीच्या सोबत तुझं सोबत उचलून ठेव.
हा हा.
तर ती नाही भेटवा.
वैष्णवी नवऱ्याला भेटला पैसे देणार.
कुठे गेला नवरा?
म्हणजे हात
बोलते ना.
ऊन पडलंय.
काय करायचं?
कपडे भरले गेले.
ऊन पडलं, ऊन.
सनी आणि हे.
हा पॅन्ट घालून कुठे जायचं?
बस बसायचं बसा.
बसून बस, पैसे घ्यायला फक्त.
हा वैष्णवी देईल ना आधी, मग नंतर आम्ही त्यांना देऊ, वैष्णवी मग तुम्हाला देईल.
हा कोणाचं घेणार आहे?
नाही नाही. केतन नाही, आता वनू आणि राजा घेईल बाईचा.
मी आधी बायको येणार ना.
हो.
हा, मी नंतर.
नंतर ना.
मग नंतर देणार मी तुम्हाला.
पहिली बायको.
मागा हा त्यांना माहित नव्हतं ना, आता ते पूर्ण माहित आहे, मागून घ्यायचं आपण.
गौरीच्या चरणावर किती वजन झालं?
आता म्हणजे फळं पण काय परवडत नाही, महाग आहे.
बॉक्स आहे ना, काढून खाली ठेव ना.
फुलं ए म्हणे, फुलं आण तिकडे.
कुठे?
ए मनीष.
मनीष.
काय?
का पाहिजेत?
फुलं फुलं बघ.
कुठे?
देवाच्या रूम मध्ये आहेत बघ.
फुलं तिथं असतील ना?
नाही, तिकडे नेले होते.
कुठं नेणार?
देवाच्या रूम मध्ये.
दादा आणतील.
पकड.
जोर पकड, बाहेर बाहेरून काढ.
टाक तांदूळ.
मग हा नाही काढू शकत?
फिरव, फिरव.
मनीष, मनीषला सांग ना. मनीषला काढायला सांग.
अशी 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 सोना अशी. हा हा.
पाच तास लागतात ना तिथून? चार पाच तास लागतात.
इथून फिरायचं.
आता इकडे
ट्रॅफिक नाही मिळाला की माणूस येतो.
तुम्ही तिकडून कुठे बाहेर पडता राहायला?
दिवा सांभाळ, दिवा.
तुमच्या गावातला कुठे बाहेर पडता? मेन रोडला?
आरती आरती हा.
डायरेक्ट रोड तुमच्या गावात आहे.
अरे, अं, अलिबागवरून डायरेक्ट महाडला निघतात.
नाही, अलिबाग ते तिकडे नाही पुढे जात. आम्ही
रवा मार्ग.
थोडं खाली नको, खाली नको, उभं राहून मार, उभं राहून मार.
केतन बाजूला तू ताईला पकडू देते. आता मला काढते.
ए पड, सूप पकड, सूप पकड, सूप सूप पकड.
करतायत ना, पिशवी आहेत ना ते.
हम्म.
पुऱ्या भावकीचा देव आहे, पुऱ्या भावकीचा देव आहे इथं. हो. हा, कुळदेव.
सगळ्या कुटुंबाचा.
होय.
आमचा पण तसा सोला करावा आम्ही.
होय.
सासरचं हो.
कुळदेवत आमच्याकडे असतं सगळं, पूर्ण भावकीचं. हो.
केतन ये.
व्यवस्थित पकडा, वरचा पकड.
फळांमुळे वजन जास्त होतं.
हम्म.
मंदिर मस्त आहे.
हम्म. मोठी पार्टी पाहिजे बाबा.
तो बोलून झाला. होय, कुठला कुठला कट्टा?
सरकते ना बाहेर.
आता काय करायचं मग?
काढायचं.
सगळं हे पसारा येतो.
फ्लॅश बरोबर आहे ना?
त्याला हातात हात लाव म्हणून, हातात दे म्हणून, हात लाव म्हणून, मग फोटो काढे आता. म्हणून तू वाक दिसत नाही बाय. बाय दिसत नाही.
पाडते मागे. आता हातात द्या.
हातात दे हा.
ठेवा घालते.
वनू बाजूला हो. वनू बाजूला तर दोघांना हात लावू दे. केतन बाजूला होतो. हा.
हात लाव.
हात लावून फोटो.
हात लावून फोटो काढ.
पकड, वरचा पकड.
वरचा पडेल.
हे पाठी कर म्हणून. सोना, हे पाठी कर.
ठेवू घालते तू.
हा, आता तू तेच काय द्यायचं.
बनवणारा पण विचारला.
कुठं आधी नको.
आधी नको, देऊ दे.
इकडे बघ.
माझा वाण कुठे द्यायचं आहे, दुसरा कुठे द्यायचा आहे?
आता तिच्या तिच्या आत्यांना, चुलत्यांना इथंच द्यायचं.
इथंच देणार आहे.
तिकडे मग जेवून नंतर देऊ दे ना, चालेल.
बायको आली, बायको.
आधी देऊ दे.
हा, देऊ दे ना आता पटकन आणि मग
बस कर ना. फुल काढला का फोटो? काढला?
गावीच नाही आले.
काय आलं?
मी धावायचं.
बाबांना बोलव, तुम्हाला द्यायचे ते. जरा वातावरण बरोबर. हां.
दादा, ए त्याला बोल. पकड जरा अनिकेत, काढ. अरे अनिकेतला दे. अरे अनिकेतला दे, अनिकेत.
घेऊन जा, घेऊन जा.
घेऊन जायचं ना.
बटवा घेतलाय.
सांडला ना घेतला.
बोलतोय, कशाला दिलाय?
ताई मारू हा काय कामाचं आहे?
आपण दोघं, आम्ही दोघं सूप सांभाळलं तू.
सूपच नाही केतन, काय अजून सांभाळतोय?
अरे इथे नाही, इथे ताई, इथे नाही.
मध्ये चोरी.
भावा एवढा विचार आहे का?
हे पिशवी त्यात नको ठेवू, पिशवी देतो तुला मी.
हा, हे बघ घेतले, बटवा घेतला माझा.
नाही, मिक्स करतोय, मिक्स
मिक्स नको करू शकतो.
आणि माझे पैसे आहेच नाही बाबा.
मिक्स करतोय. त्याच्याकडे आहेत पैसे, बोलेल नंतर माझे चारशे.
झालं हे आता बनवू.
सत्तर रुपये माझ्याकडे.
वाढवं आहे ना.
नंतरला पलटी मार.
कसं वाटतं पैसे ढापून?
आणि अजून तो खूप येणार आहे. अजून पप्पा पण बाकी आहे अजून.
दुसरी बॅग पण घेतो, एक बॅग भरली तर दुसरी बॅग पटकन.
अजून आपल्या अजून आपल्या घरातले पण झाले नाही. पैशाची पिशवी आहे, पैशाची पिशवी.
अकाउंट पण तुझ्याकडेच आहे.
हा हा मग काय भाव मी आहे ना.
बोलायचं काय, शूट करायचं फक्त.
संदीप काकांकडे आलोय आम्ही आता. रीतनिवास खास करून बाबांना इथे त्यांच्या घरात वाण द्यायला.
सगळ्यांनी स्टेटसला ठेवा, हे सगळ्यांनी स्टेटसला ठेवा. चला चला खाली जाऊ.
तर मंडळी आम्ही आता निघालोय. आपली वाकोले झाले मावशीकडे, पार्थ ॲड झालाय, साक्षी ॲड झाले. तर आपण आता पोयनारला जाणार आहोत, आजोळी मम्मीच्या गावी.
पालगड
ना पहिला पोयनार साक्षी.
त्या पहिला पोयणार आहे.
हा, तर आता आपण पोयनारला जाणार आहोत आणि नंतर मग पालगडला. हे दोन ठिकाणी जायचं. वाजले किती होते? साडे नाही, दहा दहावाली मावशी आलेली, दहा कॅन्सल. संध्याकाळी लेट तर झालंय, बघूया आता किती वाजता रात्री जायला. तर मंडळी फायनली आपण आपल्या मामाच्या घरी पोचलोय. आई एकटी असते, मामा नाही आलाय, आता बघूया.
नाही आले मामा.
मामा नाही आलाय.
कोण नाही आले?
पकड जरा मोबाईल.
सगळ्यांना एकदमच घेऊन आलो.
वाय बरे ना?
आई व्हिडिओ काढते ह्याची.
अगं वलकली धरुटी व.
कोणाचा?
आणि घेतला.
दगडू काकांचा.
चावकीचा.
आई.
तुला लाज वाटली पाहि- लाज वाटली पाहिजे, इकडून आवाज येतोय.
अरे आरतीला गेलो तो.
कुठं आरती होती ना.
पाया पड, हात का भेटतोस?
बाय इथला चावकीचा हे ब- ब- टाकी ना.
हा हा, चला.
म्हटलं अजून एक फटका भेटतोय का बाजूला.
तर मंडळी मामाकडून आम्ही नंतर निघालो, नंतर पालगडला वर्षात्याकडे गेलो. पुढे शूट करता आलं नाही कारण थोडंसं म्हणजे लेट पण झालेलं आणि थोडासा पाऊस पण होता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की मला कळवा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.